काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
या.
अरे वा, एकांत आहे.
अ, ही तुमच्या कामाची जागा.
आ?
काय काय कामं करायची ते तुम्हाला माहिती आहेच.
हो ना.
डिस्पॅच क्लार्कची काय कामं असतात हे तुम्हाला ठाऊक असेलच.
अ, अ, हो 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 बरं,
हां, हे डिस्पॅच रजिस्टर आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या सेक्शनचे टेलिफोन नंबर आहेत. Okay, all the best, bye.
okay okay. थांबा ना, तुम्ही कुठे डिस्पॅच होताय? नाही म्हणजे अ, ब- अ, आपण चहा घेऊया ना. अ, चहा येतो ना या सेक्शनमध्ये?
नाही, हो, इथे चहा येतो, नाही तर तुम्ही कॅन्टीनला फोन करून ऑर्डर करू शकता. One nine five.
Okay okay, one nine five. अहो तुम्ही बसा ना. हॅलो कॅन्टीन, डिस्पॅच सेक्शनमध्ये दोन चहा फरमास पाठवून द्या. मी इथला नवीन डिस्पॅच ऑफिसर बोलतोय. क्विक. अ, छान आहे नाही?
नाही, निघत नाही, खोटं आहे.
बरं असू दे.
<laughs> अम, या आधी तुम्ही कुठे कुठे कामं केलेत?
अ, अनेक अनेक ठिकाणी कामं केलेली आहेत मी.
अ, अनेक ठिकाणी म्हणजे?
म्हणजे तुम्हाला सांगतो, या शहरातलं एकही ऑफिस किंवा कार्यालय असं शिल्लक नाही की जिथं माझा पदस्पर्श झालेला नाही.
अच्छा अच्छा. <laughs> अम, कुठली कुठली कामं केलेत यापूर्वी?
काम एकच केलंय, काम शोधण्याचं काम, <laughs> पण ते सुद्धा जिद्दीनं, मेहनतीनं आणि श्रद्धेनं केलेलं आहे, चिकाटीनं, आणि आज त्याचं फळ मिळतंय.
हां. अ, काय आहे की मला वाटतं चहा बहुतेक येणार नाही, तर मी निघते. ओके.
नाही निघताय कशाला, थांबा ना. येणार नाही म्हणजे काय, आलाच पाहिजे. हे बघा, मी आत्ता परत फोन करतो.
नाही नाही, थांबा. काय माहिती आहे का, तुम्ही डिस्पॅच ऑफिसर म्हणालात ना, म्हणून त्यांचा जरा गोंधळ झाला असेल.
हो ना, म्हणजे
त्यांना डिस्पॅच क्लार्क माहिती आहे.
हम्म, हम्म.
ओके, एक चहा उधार राहिलं तुमच्याकडून. Anyway, all the best, bye. मी निघते.
अहो असं नाही, उधारी बरी नव्हे. हे बघा, तुम्ही या ना उद्या चहाला. उद्या चहाला म्हणजे चहाला या. हे बघा.
Hello, yes, hello.
You damn fool, order देऊन किती वेळ झाला, दोन चहा पाठवता येत नाहीत म्हणजे काय? You fool idiot.
Damn fool, तू कुणाशी बोलतोयस तुला माहिती आहे?
कोणाशी म्हणजे काय? हे बघ, इथल्या फालतू फालतू कॅन्टीन मॅनेजरशी बोलतोय मी.
फालतू? हे you idiot, तू ह्या कंपनीच्या सिनियर मॅनेजरशी बोलतोयस, तुला कळतंय का?
तुम्हाला हे कळलंय का की तुम्ही कोणाशी बोलताय?
मला हेच जाणून घ्यायचंय की मी कोणत्या मूर्खाशी बोलतोय.
डॅम फुल इडियट गाढव, मी इतकाही मूर्ख नाहीये की तुम्हाला हे सांगावं की तुम्ही कोणाशी बोलताय.
<laughs> अहो, धनुष्यातून सुटलेला बाण आणि तोंडातून निघालेले शब्द दोघंही परत कधीच फिरत नाहीत. म्हणूनच बोलण्या अगोदर नीट विचार करावा आणि मगच बोलावं, नाही का? शस्त्रांपेक्षाही शब्द जपून वापरावेत.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.